कामगार एकजुटीचा. और हम सब हम सब
एस टी कर्मचाऱ्यांच्या आणि किती दिवसापासूनच्या मागण्या आहेत?
आमच्या जवळपास दोन दोन हजार सोळापासूनच्या मागण्या आहेत. त्या सोळापासून तर यांनी वेतन करार पद्धत आहे ती बंदच पडलेली आहे आणि शासन हे वेळ काढूपणा करत आहे. मागच्या म्हणजे दोन हजार एकवीसला जो संप झाला सहा महिन्यांचा, त्या संपात सुद्धा ह्यांनी आम्हाला नुसतं नादी लावलेलं आहे, देतो देतो करून असं, पण काही त्यांनी केलं नाहीये. त्यावेळेस पण अक्षरशः सव्वाशे ते दीडशे लोकांचे यांनी बळी बलिदान दिलं आहे. त्या बलिदानाचं तर यांनी शासनानं संवेदन शून्य झालं आहे शासन. त्यावेळेस तर तसंच होतं शासन आणि ह्या वेळेस शासन सुद्धा तसंच आहे असं आम्हाला वाटत आहे. कारण त्यांनी वीज वितरण कर्मचाऱ्यांना किंवा बाकीच्या इतर महामंडळातील कर्मचाऱ्यांना ज्या वेतनवाढी दिलेल्या आहेत किंवा जे जे काही त्यांना वेतन वाढवून दिलेलं आहे, त्यांना वाढ दिलेली आहे, त्या बाबतीत तर आमच्याकडे तर ते सावत्रपणाचीच भूमिका दाखवत आहेत. म्हणून आम्हाला मागच्या वेळेस सुद्धा पुरी साहेब जेव्हा ते कळंबाघराचे पुरी जेव्हा ते बी एस एन एल टॉवरवर चढले, त्यांनी छत्तीस तास त्यांनी बी एस एन एल टॉवरवर होते, त्यांनाही खाली उतरवण्यात आलं की गाजर दाखवून की आम्ही तुमचं करू, तुमच्याबद्दल सकारात्मक निर्णय घेऊ असं सांगण्यात आलं आम्हाला. पण त्याचा काहीही आजपर्यंत त्याचा काहीही उपयोग झालेला नाही आहे.
सरकार ठोस निर्णय का घेत नाही असं वाटतं पण तुम्हाला?
ते शासनाचं काय उदासीन धोरण आहे तेच कळत नाही आम्हाला. जसं काय दुसऱ्या सवलती आहेत त्या लगेच दुसऱ्या सवलती इतर कुठल्या योजना राबवायच्या म्हणलं की यांना एस टी महामंडळ आठवतं, पण वेतनवाढीच्या बाबतीत हे दुर्लक्ष करतात, काय ते कळत नाही आम्हाला. ते काय एवढं शासन नकारात्मक आमच्या बाबत आहे आम्हालाही कळत नाही ते. आणि एवढं फायद्यात आहे तरी पण शासन आमच्याबद्दल जे सकारात्मक नुसतं म्हणतंय ते मागच्या वेळेस सहा महिन्यांच्या संपात सुद्धा तसंच झालं. अगदी त्या म्हणजे आमच्या महामंडळातील लोकांची दिशाभूल करतात हे, असं मला म्हणायचंय.
या संपामध्ये कुठले कुठले कर्मचारी सहभागी आहेत?
आता ह्यावेळेस ऑफिस म्हणजे प्रशासकीय कर्मचारी, ड्रायव्हर, कंडक्टर, यांत्रिक हे सगळे कर्मचारी सहभागी आहेत.
आता एस टी पूर्णपणे बंद आहे शंभर टक्के.
हो, पूर्णपणे बंद आहे.
काही आगारातून बाहेर पडताना दिसत आहेत.
ते काय आता अपवादात असू शकतो ते, त्याचं काही नाही, पण शासन मात्र इतकं दुर्लक्ष का करते आम्हाला सुद्धा पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे आम्हाला नाईलाजानं हे करावं लागतंय.
किती दिवस चालेल हे?
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत आहेत तोपर्यंत चालू असणार आहे.
नाव सांगा.
रुपाली महामुनी, विभागीय कार्यालय.
हम सब. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? समोर उदार समोर कामगार प्रश्नावर. अरे बोल मजुरा, जोर से बोल, जोर से बोल.